नमस्कार, Pallavi's recipe मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण थालीपीट बनवणार आहोत. यासाठी मी भाजणी वगैरे करून ठेवलेली नाही. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, एक छोटी वाटी कांदा इथे कापून घेतलेला आहे मी. त्यानंतर एक डिश भरून मी बाजरीचं पीठ इथे वापरत आहे. तुम्ही पाहिजे तर ज्वारी पण वापरू शकता. 1 कप बेसन पीठ, आता यामध्ये ड्राय मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहे, प्रत्येकी एक एक चमचा. त्यासाठी जास्त मसाले घ्यायची गरज नाही, फक्त हळद, मीठ आणि लाल तिखट आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, प्रत्येकी एक एक चमचा. हे पहा, इथे मी टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकायची आहे. तर 1 चमचा मी इथे ओवा टाकलेला आहे. नंतर हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही उरलेल्या भाज्या वगैरे पण टाकू शकता. लेफ्ट ओव्हर फूड जे असतं ते यामध्ये आपण टाकू शकतो, त्याच्यामुळे चव अजून वाढते. तर इथे आता मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान मळून घेणार आहे. मी इथे एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला दाखवले आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून मसाले यामध्ये ॲड करू शकता. आता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि थालीपीठाची तयारी पण केली आहे. त्यासाठी इथे मी एक रुमाल घेतला आहे कॉटनचा, तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता तो अशा प्रकारे भिजवून आपल्याला त्याच्यावर थालीपीट थापून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे एक तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे गॅसवर. आता एक एक करून आपल्याला थालीपीट थापून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हलक्या हाताने थापून घ्यायचं आहे. हाताला थोडं थोडं पाणी लावून आपल्याला हे व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. हे जास्त जाड असं नाही ठेवायचं, पातळ थापायचं आहे.
त्यासाठी अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाचं प्रमाण एकदम व्यवस्थित असल्यामुळे याचा तुकडा पडत नाहीये. आपल्याला हे क्रिस्पी करायचे म्हणून इथे असे होल करून घ्यायचे आहे पिठामध्ये. आता इथे तवा छान गरम झालेला आहे, त्यामध्ये मी तेल सोडत आहे. तेल टाकल्यामुळे थालीपीट चिटकणार नाही, व्यवस्थित निघून येईल. थालीपीट भाजताना तेलाचा वापर जास्त करायचा आहे, कारण ते थंड झाल्यानंतर ड्राय होण्याची शक्यता असते, म्हणून तेलाचा वापर इथे आपण जास्त करणार आहोत. आता ते अशा पद्धतीने मी तव्यावर टाकून घेणार आहे. रुमाल मोठा असल्याचा इथे फायदा आहे, त्याच्याने एकदम व्यवस्थित थालीपीट निघून आलं. आता थालीपीट तव्यावर टाकल्यानंतरही आपल्याला त्याच्यावरून तेल सोडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. ही खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे, त्यामुळे ही तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. लहान मुलांसाठी तर ही खूप उत्तम रेसिपी आहे. सर्व बाजूंनी तेल सोडल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. मंद आचेवर होऊन द्यायचं, तोपर्यंत एक थालीपीट अजून थापून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
色の消えた街であなたとの日々、頭をよぎるとき息が足りない。
आता थालीपीट एका बाजूने भाजलं गेलं असेल, त्यामुळे आता मी इथे ते पलटून घेणार आहे. हे पहा, अजिबात चिटकलेलं नाही. बारीक गॅस केल्यामुळे इथे जळालेलं पण नाही. बारीक गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हे क्रिस्पी होईल. तुम्ही पाहू शकता.
अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचं आहे. हे क्रिस्पी होण्यासाठी मी इथे जास्त वेळ भाजून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे खूप क्रिस्पी आहे. अशा पद्धतीने एक एक टाकून छान भाजून घ्यायचं आहे. थालीपीट निघत नसेल तर थोडा पाण्याचा हात लावायचा आहे, नाही तर अशा पद्धतीने प्रेस करायचं, मग ते निघून येईल. अशा पद्धतीने सर्व आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on.
अशा पद्धतीने सर्व थालीपीट आपल्याला बनवून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही हे चटणी, दही कशाबरोबरही खाऊ शकता.